नमस्कार मंडळी, मी नरसिंग गोरे, Aarogyadoot News वर आपलं स्वागत आहे. आज पाचोरा तालुक्यात महाविकास आघाडीच्या वतीने जारगाव चौफुली येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आला. कारण शेतकऱ्यांचा प्रचंड झालेल्या नुकसानाचे आक्रोश, एक महिनापूर्वी झालेल्या अतिवृष्टी आणि ढगफुटीमुळे अनेक शेतकऱ्यांची शेती खरडून वाहून गेली, घर उद्ध्वस्त झाले, पण अजूनपर्यंत सरकारकडून मदतीचा एक रुपयाही त्यांच्या खात्यात पोहोचला नाही. सत्ताधाऱ्यांनी तेव्हा फक्त फोटो सेशन केलं आणि निघून गेले. आता दोन दिवस दिवसावर दिवाळी आली आहे, पण शेतकऱ्यांच्या घरात अंधारच अंधार आहे. याचा निषेधार्थ महाविकास आघाडीने आज सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जारगाव चौफुली येथे रस्ता रोको आंदोलन केलं. सरकारने तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यात मदतीचे पैसे जमा करावेत ही त्यांची ठाम मागणी आहे. चला तर पाहूया आंदोलनकर्त्यांचं आवाजातून नेमकं काय मागण्या सरकारसमोर ठेवण्यात आल्या आहेत ते आपण बघूया.
ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी या महाराष्ट्रामध्ये झाली, जळगाव जिल्ह्यामध्ये झाली आणि त्यातल्या त्यात पाचोरा तालुक्यामध्ये तर ढगफुटी झाली. आणि या ठिकाणी सरकारला आमचे विनंती आहे, आव्हान आहे, इशारा आहे की तुम्ही जे नऊ आणि दहा तारखेचा ज्या जी आर काढलेला आहे त्या जी आर नुसार दिवाळीच्या आत या शेतकऱ्यांना अनुदान त्यांच्या खात्यावर आलं पाहिजे. पण या मीडियाच्या माध्यमातून या सरकारला सांगू इच्छितो की कालच्या तारखेचा एक जी आर निघाला, तुम्ही वाचलाय का? कालच्या तारखेला एक जी आर निघाला की सप्टेंबर महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्याचे पंचनामे आमच्याकडे पाठवा. हे काल जी आर निघाला म्हणजे यांच्याकडे अजून पंचनामाचा आकडा नाही, किती क्षेत्र बाधित झालंय तो आकडा नाही. आणि हे सरकार सांगतं हे दिलं ते दिलं. आमचं म्हणणं आहे की दिवाळीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान हे मिळालं पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट मिळालं पाहिजे. कारण ढगफुटी ही काही ठिकाणी झाली आहे, परंतु शंभर टक्के शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पंधरा दिवस पाणी होतं आणि त्या पाण्यामुळे हे सर्व पीक नासधूस झालेलं आहे. आणि त्याच्यासाठी या शेतकऱ्यांना एकरी अठरा हजार अठरा हजार पाचशे जे आपण म्हटलं आहे ते सरसकट मिळालं पाहिजे अशी आमची महाविकास आघाडीची मागणी आहे. आणि या सरकारने या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये देवेंद्र फडणवीस आले असता त्यांनी सांगितलं आमचं सरकार आलं तर सातबारा कोरा कोरा करू हे सांगितलं होतं. त्याला आता एक वर्ष झालं तरी सुद्धा या लबाड आणि ढोंगी सरकारने ही कर्जमुक्त केली नाही आणि म्हणून ती सुद्धा आमची मागणी आहे. जो रेग्युलर शेतकरी आहे त्याला पन्नास हजार रुपये मिळाला पाहिजे ही सुद्धा मागणी आहे. आणि जर तुम्ही या चार दिवसामध्ये दिवाळीपूर्वी बोनस टाकला नाही तर महाविकास आघाडीपेक्षा महाविकास आघाडीकडून तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडलं जाईल असा इशारा मी या सरकारला देतो.
याच पंधरा तारखेला, मागच्या महिन्याच्या पंधरा तारखेला सातगाव डोंगरीला ढगफुटी आली. स्थानिक आमदार किशोरआप्पा पाटील यांनी ढगफुटीच्या बाबतीमध्ये गिरीश महाजन जे आहेत मंत्री महोदय यांना, नैसर्गिक आपत्ती मंत्री त्यांना फोन केला आणि स्पीकर फोनवर त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला साहेबांनी सांगितलं, मंत्री महोदयांनी तिकडून सांगितलं की ढगफुटी झालेली आहे, तर तुम्ही अर्जंट तुम्ही आप्पासाहेब सगळ्यांना तुम्ही कमिटमेंट द्या, एक लाख रुपये ज्यांच्या घरात पाणी घुसलं त्यांना सरसकट एक लाख रुपये प्रति कुटुंब आपण देऊन टाकू, म्हणजे देऊन टाकू देऊन टाकू. त्या संध्याकाळपर्यंत ते पैसे पडणार होते. आज एक महिना झालेला आहे. आमचा सवाल आहे तुम्हाला की तुम्ही एक रुपया तरी टाकला का? आणि मग तुम्ही असं खोटं बोलता का? लोकांची लोकांची फसवणूक का करतायत? शेतकऱ्यांची फसवणूक करतायत? सीसीआय केंद्र अजून चालू करत नाहीये, पंचनामे अजून पूर्ण झाले नाहीये. आणि म्हणून सरकारने या ठिकाणी तात्काळ शेतकऱ्यांना अनुदान टाकावं आणि त्यांची गोड आनंद दिवाळी करावी म्हणून महाविकास आघाडीचे आंदोलन आहे. जरी सरकार या आंदोलनाने ठिकाण आलं नाही तर आमचं म्हणणं आहे तुम्हाला आम्ही वेळ दिला एक महिन्याचा, मग आम्हाला आता हे आंदोलन आता इथून सुरू होणार आहे. म्हणून ही सरकारला हा इशारा, गंभीर इशारा आहे.
एक महिन्यापूर्वी या तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली, अनेक ठिकाणी ढगफुटी झाली. आपल्या तालुक्यात घाटनांद्रा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे ढगफुटी झाली त्याचं पाणी आपल्या संपूर्ण तालुक्यातल्या नाल्यांना वाहून आलं आणि त्याच्यामुळे जमिनी खरडून गेल्या. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या घरा शेतांमध्ये पिकांच्या ऐवजी आता फक्त दगड राहिलेले आहेत अशी परिस्थिती आहे. घराच्या घरं वाहून गेले, लाखो जनावरं मेली पाण्याच्या. इथल्या स्थानिक आमदारांनी चमकोगिरी करत की आम्ही एक लाख रुपये प्रत्येक घरटी देऊ, परंतु आजपर्यंत शेतकऱ्यांना एक फुटी कवडी द्यायचे नाटकं मात्र जोरात केले, परंतु सरकारमध्ये बसलेले त्यांच्याकडून शेतकऱ्यांना एक रुपयाची मदत आजपर्यंत झाली नाही. यांचे पंचनामे अजून पूर्ण झालेले नाहीत, अजून अहवाल शासनापर्यंत परत गेलेले नाहीयेत. यांच्या इतक्या मोठे मोठे घोटाळे या सगळ्या निमित्ताने निघतायत. याच्या अगोदरचा शेतकरी घोटाळ्यामध्ये अजून चौकशी पूर्ण झालेली नाहीये. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची हे सभेमध्ये जाहीर सभेत बोलले होते फडणवीस की शेतकऱ्याचा सातबारा करू आम्ही कोरा कोरा कोरा, चला हा दगडच निघाला, या दगडाने शेतकऱ्यांच्या डोक्यावर घाव घातले, यांचे कर्जमुक्त केले नाही. अशा या फडणवीस सरकारचा निषेध करायसाठी आम्ही सगळ्यांनी आज रस्ता रोको केलेला आहे. जर सरकारने दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या तोंडामध्ये आनंदाचा घास भरवला नाही, त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले नाही, तर महाविकास आघाडी यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल. या निमित्ताने मी स्थानिक आमदारांना सांगतो की तुम्ही पक्ष फोडण्यापेक्षा आणि त्यांचे कार्यकर्ते फोडण्यापेक्षा शेतकऱ्यांचा अश्रू पुसा, त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाका, तर तुम्हाला पुण्य मिळेल, नाही तर असे पक्ष फोडून आणि कार्यकर्ते फोडून तुम्हाला पुण्य मिळणार नाही.
एक महिन्यापासून अतिवृष्टीने शेतकरी त्रस्त आहे.
माननीय फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की दीपावलीपूर्वी शेतकऱ्यांना अनुदान दिलं जाईल, परंतु त्यांच्याच मंत्रिमंडळातील मंत्री दत्तात्रय भरणे यांनी असं जाहीर केलं की अद्याप पंचनामे पूर्ण झालेले नाही, पंचनामे करायला अजून एक महिना वेळ लागेल. आणि मग यांनी कशाच्या आधारावर दीपावलीच्या आधी अनुदान देऊ असे सांगितले होते? परंतु आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून मागणी करतो की पंचनामे होतील तेव्हा येतील, परंतु सरसकट शेतकऱ्याच्या खात्यावर आगाऊ काहीतरी रक्कम आपण जमा करावी आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि पंचनामा झाल्यावर राहिलेली रक्कम पुन्हा देण्यात यावी अशी आम्ही या निमित्ताने मागणी करतो. ही मागणी जर पूर्ण नाही झाली तर यापेक्षा अधिक आंदोलन तीव्र केलं जाईल, एवढंच मी या रस्ता रोकोच्या निमित्ताने सांगू इच्छितो.
केंद्र सरकार व्यस्त, शेतकरी त्रस्त, शेतकरी त्रस्त. वोट चोर, वोट चोर, वोट चोर, शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा. अरे गोड करा, गोड करा, शेतकऱ्यांची दिवाळी गोड करा, गोड करा, गोड करा, अरे गोड करा, गोड करा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या लबाड सरकारचं करायचं काय? या लबाड सरकारचं करायचं काय? महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा असं कसं देत नाही.
Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.